उपेक्षित नायक वृत्तपत्राकरिता उपेक्षित नायक न्यूज चॅनलचे भूषण सरदार यांच्याकरता या ठिकाणी मी आपले मनोगत व्यक्त करत आहे. ब्लू टायगर फोर्सचा मी राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर एस तायडे, माझ्यासोबत ब्लू टायगर फोर्सचे राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र भाऊ वार्डेकर साहेब, ब्लू टायगरचे राष्ट्रीय महासचिव जयंत औतकर साहेब, नंतर छत्रपती शेतकरी संघटनेचे प्रेमभाऊ दौंदाळ, ब्लू टायगरचे अमरावती जिल्हा अध्यक्ष बाई संदेश तायडे, विलासराव सोनवणे, ब्लू टायगरचे राज्य कार्यकारी सदस्य अण्णा पुनकर, सहदेवराव तुरकाने, दुर्योधन दुर्योधन राजेंद्र तुरकाने आणि दुर्योधन तायडे ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण बघ, मी पंचवीस वर्षापासून समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये सक्रिय असून आम्ही पाहतो आमदाराचा मुलगा आमदार, खासदाराचा मुलगा खासदार, मंत्र्याचा मुलगा मंत्री, आमदाराचा भाऊ आमदार होतो, आमदाराची सून आमदार होते, जिल्हा परिषद अध्यक्षाचा मुलगा जिल्हा परिषद अध्यक्ष होतो आणि कार्यकर्त्यांचा प्रत्येक प्रस्थापित राजकीय पक्षामध्ये वापर केला जातो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या आधारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या लोकशाहीच्या आधारावर कार्यकर्त्याला सत्तेपर्यंत पोहोचवण्याकरता आम्ही हे अभियान सुरू केलेलं आहे. यापूर्वी कामुंजा सर्कलमधून अर्जुन युवनाते याला आम्ही उमेदवारी दिली होती, तेव्हा आम्ही दोन क्रमांकावरची मते आम्हाला मिळाली होती. नंतर नांदगाव खंडेश्वर मधून पारधी फासे पारधी समाजाची महिला ती सुद्धा दोन क्रमांक दोन वर होती. आणि म्हणून अंजनगाव बारी सर्कलमध्ये उदखेड, अंजनगाव बारी, पारडी आणि भानखेडा ही गावं आहेत. उमेदवारांचे नाव देवेंद्र भाऊ दामोदरजी वानखडे, ते कोणत्याही राजकीय पक्षामध्ये नव्हते. स्वच्छ चारित्र्य, तरुण तडफदार व्यक्ती, धम्म चळवळीचं मध्ये कार्य कार्य सामाजिक चळवळीमध्ये कार्य, ब्लू टायगर मध्ये पाच वर्ष योगदान. आणि म्हणून या ठिकाणी तेली समाजाच्या वतीनं, ठाकूर समाजाच्या वतीनं, फासेपारधी समाजाच्या वतीनं, बौद्ध समाजाच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना जाहीर पाठिंबा मिळत आहे. आणि सामाजिक कार्य हा आमचा धर्म असून कार्यकर्ता हीच आमची जात आहे आणि कार्यकर्त्याला सत्तेमध्ये पोहोचवण्याकरता आम्ही उमेदवारी दिलेली आहे. ही उमेदवारी ही आम्ही निवडणूक कोणत्याही उमेदवाराला पाडण्यासाठी नसून मतदारसंघातील जो उपेक्षित मतदार आहे त्याच्या त्याच्या ताटामध्ये विकास वाढण्यासाठी आमची उमेदवारी आहे. आणि म्हणून या ठिकाणी ब्लू टायगर फोर्सने ही पहिली उमेदवारी जाहीर केलेली असून अजून येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा उपेक्षित कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली जाणार आहे आणि त्यांच्याकरता जाहीर सभा घेतल्या जाणार आहे, त्यांचा प्रचार केला जाणार आहे आणि त्यांना निवडून आणण्याकरता प्रयत्न केले जाणार आहे. आज आम्ही पहिली उमेदवारी देवेंद्र भाऊ दामोदरजी वानखडे अंजनगाव बारी सर्वसाधारण सर्कल मधून घोषित केलेला आहे. त्यांना छत्रपती शेतकरी संघटनेचा प्रेमभाऊ दौंदाळ यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्या ठिकाणी बीएसएफ ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण सरदार यांनी सुद्धा जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये अनेक सामाजिक संघटनेचा पाठिंबा त्यांना मिळणार आहे आणि त्यांचा विजय दृष्टीपटात आम्हाला दिसत आहे आणि त्यांना विजय प्राप्त करून देण्याकरता आम्ही तन मन धनाने कार्य करणार आहोत. या ठिकाणी थांबतो. जय शिवराय, जय भीमराय, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय संविधान. धन्यवाद.
रोड, शेतकऱ्यांची समस्या आहे, शेतकऱ्यांना पांदन रस्ते आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, कारण का ग्रामीण विभागामध्ये काही सुविधा नाही आहे. त्यांना इथं यायला रुग्णालयात घ्यावं लागतं, वरंधा जिल्ह्यामध्ये इथपर्यंत येणार त्यांना यायला खूप वेळ लागतो आणि वाहनाची पण तिथं सुविधा नसल्यामुळं त्यांना बराच याचा सामना करावा लागतो. शासकीय योजना पर्यंत पोहोचल्या पाहिजे, बस एवढं करणार आहे.